देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर परिसरातील सद्गुरुनगर भागातील खांदवेनगर परिसरात शनिवार दिनांक 21 रोजी रात्री 10:15च्या सुमारास एका युवकावर एका टोळीने कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र युवक न मिळाल्याने कोयता हातात घेऊन दहशत करत इमारतीच्या काचा फोडत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला असून याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादाची कुरापत काढत काही युवक समीर सय्यद नावाच्या युवकास मारण्यासाठी संत कबीर परिसरात गेले होते. तिथे तो न मिळाल्याने त्याचा मित्र आव्हाड राहणार खांदवेनगर काठे अपार्टमेंट येथे आले असता तोही न भेटल्याने कोयता त्यांच्या टोळीतील युवकांनी हातातील कोयत्याने व दगडफेक करत परिसरातील घरांच्या काचा फोडत दहशत निर्माण केली. या दरम्यान दुचाकीवरून जाताना पायी फिरणाऱ्या नागरिकांनाही कोयता दाखवत शिवीगाळ केली आहे. सातपूर पोलीस CCTVद्वारे तपास करत आहेत. कोयता गँगच्या युवकांनी दहशत केल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले असून कोयता हातात घेऊन दहशत पसरवणाऱ्या युवकांचा बंदोबस्त करावा अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
वाजेच्या दरम्यान एक 6-7 जण असे हत्यारं कोयते वगैरे घेऊन अचानक बिल्डिंगमध्ये घुसले आणि वरती सेकंड फ्लोअरला जाऊन तिथं नुकसान केलं, दरवाजे वाजवले, दरवाजे तोडले, काचा फोडल्या आणि परत इथं आमच्या इथं फर्स्ट फ्लोअरला येऊन पण अचानक सगळे काचा फोडल्या. आम्हाला पण कोयते दाखवला. आम्ही बोललो काय झालं काय नाही, ते आम्हाला पण कोयता दाखवून खाली गेले आणि नगरात पण सर्वांनाच त्यांनी धाक दाखवला.
कुठं प्रकार घडला हा नेमकं?
काठे निवास, सद्गुरुनगर.
कामगार नगरच्या जवळ हा परिसर येतो.
हो, कामगार नगरच्या जवळ.
नेमकं म्हणजे किती मुलं होते?
ते अंदाजे 6-7 जण असतीलच.
काय नेमकं त्यांचा उद्देश काय असेल?
तर काही कळलंच नाही ना आम्हाला, काही कळायच्या आताच ते एवढं घडलं, आम्हाला काहीच माहित नाही. ते आमचा काही संबंध नाही, काहीच नाही. अचानक आले ना ते, त्याच्यामुळं येऊन त्यांनी तेच सगळी तोडफोड केली, आवाज दिला, वरती शिवीगाळ केली.
काय केलं येऊन?
किती जण होते अंदाजे?
6-7 जण होते.
6-7 जण. पोलीस आले होते वेळेवर?
हो, पोलीस आले.
हातामध्ये काही शस्त्र होते का?
हो, कोयते होते त्यांच्याकडं. आणि नंतर मग पोलीस आले, त्याच्यानंतर नगरसेविका नैनाताई आल्या होत्या.
आमदार ताई येऊन गेल्या का?
हो, आमदार ताई आज सकाळी येऊन गेल्या.
काय बोलल्या ताई?
त्या तेच बोलल्या, बा हे चांगलं नाही आहे, इथे लोकांनी जी दहशत निर्माण केली ते नकोय, आता इथून पुढं असं घडायला नकोय, त्याच्यासाठी काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. कारण सगळेच इथले नागरिक घाबरून गेले पूर्ण नगरातले, तर सगळ्यांनाच त्यांनी धाक दाखवला ना. ते पण सगळे भाडेकरू घाबरून गेले. आमच्याच घरामध्ये एवढं आम्ही सगळे घाबरलो. आमच्या घरात वयोवृद्ध लोक आहे, सगळ्या गोष्टी आहे ना, असं नको घडायला परत.
किती वाजता घडले?
त्याच्यासाठी 10 वाजता रात्री, 10, 10:15च्या दरम्यान.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.